नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे MAZHI RASOI by MANISHA. आज आपण पाहणार आहोत झणझणीत मुंडीचा रस्सा. तर चला बघूया. सर्वात आधी मी इथे भाजलेल्या मुंडीचे पीस घेतलेले आहेत व ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. मुंडीचे पीस आपण परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. मुंडीचे पीस स्वच्छ असे धुवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आपण आता वाटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे व तीळ, जिरे व कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपण मसाले यामध्ये नमक, लाल तिखट, मटन मसाला व हळद ॲड करणार आहोत. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवून दिलं आहे व त्यामध्ये आपण आता 2 टेबलस्पून ऑइल ॲड करणार आहोत. तेल छान असं कडकडीत गरम झालं की आपण त्यात बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेत आहोत व तो छान असा परतून घेणार आहोत. कांदा छान असा परतून झाला आहे. आता आपण यामध्ये मुंडीचे पीस ॲड करून घेऊयात व छान असं परतून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्यावर एक झाकण ठेवून देऊया. आपण ह्याला एक वाफ देऊन घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्यावर झाकणावर थोडंसं पाणी ॲड करून त्याचा स्टॉक काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे आपण पाणी स्टॉकसाठी साईडला ठेवून देऊ व आपलं जे मुंडीचे पीस आहेत ते छान असं परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये थोडीशी हळद व थोडंसं नमक ॲड करून घेऊया व सगळं असं एकजीव करून मिक्स करूया. आता आपण यावर झाकण ठेवून देऊया. म्हणजे आपण स्टॉकसाठी काढलेलं पाणी होतं ते ॲड करूया. ह्या पाण्याला उकळी आली की हा आपण स्टॉकमध्ये ॲड करणार आहोत. व आता आपण हे सगळे एकजीव करून घेऊया व यावर झाकण ठेवून आपण जोपर्यंत आपली मुंडी शिजत नाही छान अशी तोपर्यंत ठेवून देऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करत आहोत. तुम्ही बघू शकताय छान अशी उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये आमची घरगुती कांदा लसूण चटणी ॲड करत आहे. जर तुम्हाला जास्त झणझणीत आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता.
व आता मी हे सगळं एकजीव करून घेत आहे. तुम्ही बघू शकता रश्श्याला छान असा कट आलेला आहे. व आता आपण यामध्ये जे वाटण केलं होतं ते ॲड करून घेऊया. व परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता रश्श्याला छान असा कट आलेला आहे व आपला रस्सा एकदम झणझणीत, झक्कास आणि लय भारी दिसत आहे. रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. आता आपण यामध्ये मटन मसाला ॲड करून घेऊया. तुम्ही बघू शकता रश्श्याला खतरनाक कट आलेला आहे आणि आपला रस्सा झणझणीत दिसत आहे. आपला रस्सा तयार झाला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही भाकरीसोबत चुरून खाऊ शकताय. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय, परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.